नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर आम्ही निघालो ताईंकडे, नाश्ता वगैरे केला आणि आता जात आहोत 12च्या ट्रेनने. खूप लेट झालंय आम्हाला, तर चला भेटूया ताईंकडे गेल्यावर. आम्ही येऊन पोहोचलो स्टेशनवरती आणि अजिबात गर्दी नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि ऑनलाईन आम्ही चेक केलं तर ट्रेन ना जुचंद्र वसईच्या मध्ये दाखवत होती, त्यामुळे आम्ही एवढ्या फास्ट आलो ना, इकडे पण असे फटाफट उतरलो, पण ना ट्रेन अजून आली नाही. खूप गर्दी असणार, एक तास अगोदर ही ट्रेन लागते ना, त्यामुळे खूप लवकर यावं लागतो. कधी कधी खूप लेट पण होते, काय ट्रेनचा भरोसा नाही, पाऊस वगैरे आला परत फजिती होणार, म्हणून आम्ही असे पळालो, अशी फास्ट बाईक चालवली यांनी पण आणि आलो. चला तर बसलोय आम्ही ट्रेन मध्ये आणि ना आज अजिबात गर्दी नाहीये, नाहीतर एवढी गर्दी असते ना खूप म्हणजे खूपच. आणि म्हणजे एक तास अगोदर आली ना ट्रेन, त्यामुळे कदाचित गर्दी नसावी, नाहीतर बसायला सुद्धा जागा नसते, एवढी गर्दी होऊन जाते. आता पण खूप अशी खालीच आहे ट्रेन, इकडे पण फुल खालीच आहे, तिकडे पण अशी एकदम रिकामी रिकामी दिसते. आणि इकडे प्रणवी बसली आहे, विश्वमची पण अशी मस्ती चालू आहे. खूप दिवसांनी जातोय आम्ही ताईंकडे. मोबाईलचं यांचं बघा काय झालंय इकडे, दाखवतो. हे बघा, क्लीन करत होते मोबाईल आणि बघितलं तर हे डायरेक्ट असं बॅक कव्हर निघतोय त्याचं. हा, आम्ही येऊन पोहोचलोय कल्याणला. इकडे आत्ताच खूप पाऊस झाला आणि संडे असल्यामुळे ना बऱ्याचशा localtrain cancel केल्या आहेत. बघा, रिक्षा येईपर्यंत पावसाला सुरुवात झाली लगेच. इकडे असाच पाऊस चालू असतो कंटिन्यू, रिमझिम रिमझिम. निघालोय आम्ही आणि इकडे ना पाऊस पडलाय आत्ताच थोडासा, खूप गरम होतोय आणि 15-20 मिनिटामध्ये आम्ही पोहोचूया ताईंच्या घरी.
चला, आम्ही येऊन पोहोचलोय ताईंकडे आणि इथे ऊन पावसाचा खेळ चालू आहे. मध्येच ऊन येतो, मध्येच पाऊस येतो. हे बघा कशी पळते प्रणू. ह्याला तर एवढी मज्जा वाटते इकडे येण्यासाठी. श्रीवन दादाकडे जायचं, जीवन मामांकडे जायचं, त्याला खूप आवडतो इथे यायला. अरे बाळ झोपलाय इकडे. ताईंचे काम चालू आहेत आणि
अरे बापरे,
श्रीवन
शिवण आहे ना तिकडेच आहे, त्यांच्या घरी गेला असेल.
त्यांच्या घरी गेला वाटतं. हा आ, लपलाय श्रीवन इकडे. हा, तेच मी बोललो कुठे गेला श्रीवन, लपलेला आम्हाला बॉ करण्यासाठी. बाळ झोपलाय इकडे. हा, वाट बघत होता तू?
ते बॉक्स पापडाचं मी कमेंट केलं, बघितलं?
हा.
दे ते खोलू नको दे.
काय लाय तो
खावड.
असं ते.
खायला घालतोय बोलतो.
हा खोला.
Thank you.
अजून एक त्याच्यावर.
Welcome बोल आत्या.
दोन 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 दोन.
हा दोन. हा, एक. हा, दे.
Thank you.
हा.
कोणासाठी बनवलं खास ताई तुम्ही?
नरेशसाठी.
हा बघा हो.
काय?
तुम्हाला आज खायला भेटेल ताईंच्या हातचं dalpakwan.
येस. अरे ए मामी ए
लाजतोय.
ए मामा आहे ना रे. हे ह्याच्यात कानातलं काय कोणतं आहे?
तेच आहे ना तुम्ही घेतलेलं?
हा.
हा,
दीदी.
तुम्ही घेतलेलं ते ऍक्च्युली त्याचं.
ताईंनी आज बनवले आहे आमच्यासाठी dalpakwan आणि आम्ही दोघांनीही ते खाल्लं. खूप म्हणजे खूप वर्षांनी आज हे dalpakwan खाल्लं आणि खूप म्हणजे खूप आवडलं आम्हाला दोघांनाही. तुम्ही कधी खाल्लं आहे का हे मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. हा, आम्ही निघालोय थोडस मार्केटमध्ये, आता काम आहे इकडे. पाऊस पण नाहीये. आम्ही ना खरं तर मार्केटमध्ये जातोय ते आईस्क्रीम घेण्यासाठी, कारण आमचं जेव्हा नवीन लग्न झालेलं ना तेव्हा आम्ही दोघांनी मस्त एका हॉटेलमध्ये बसून अशी आईस्क्रीम खाल्लेली. त्यामध्ये ना ते पेढा वगैरे टाकून देतात, तर खूप भारी लागते ती. मी एक का दोनच वेळेस खाल्ली आणि नंतर आम्ही दुसरीकडे शिफ्ट झालो. तर आता माहिती नाही ते आईस्क्रीम तिकडे भेटेल का नाही, म्हणजे ते दुकानच आहे का नाही ते पण माहिती नाहीये. तर त्यासाठी आम्ही खास निघालोय आणि अजून थोडीफार शॉपिंग पण करायची आहे, त्यासाठी पण चाललोय.
बघू आता गेल्यावरतीच कळेल आहे का नाही. खूप दिवसांनी असे आम्ही दोघ जण मार्केटमध्ये जातोय इकडे, म्हणजे आलोच खूप दिवसांनी. त्यामुळे जेव्हा इकडे राहायला होतो ना तेव्हा मस्त इकडचं पूर्ण मार्केट फिरायचो, बाहेर खायचं वगैरे खूप काही. चला आमची थोडीफार शॉपिंग झाली आणि आता चालू झालाय पाऊस. इथे आल्या आल्याच उतरल्यावरतीच रिक्षामधून ना पाऊस लागला. आणि आता चाललोय आईस्क्रीम साठी. आम्ही येऊन पोहोचलोय पण ना इकडे ती दुकानच नाही आहे. बघा ही राईट साईडला जे दुकान दिसते ना इकडेच ते शॉप होतं आईस्क्रीमचं, पण आता इकडे कपड्यांचं शॉप आहे. आम्ही आलो घरी, ते गेलेत आईस्क्रीम घेण्यासाठी, कारण ना जी पाहिजे होती ती आईस्क्रीम तर काय भेटली नाही. म्हणजे वाटतच होतं भेटेल का नाही, पण म्हटलं जाऊन तरी बघू आणि भेटलीच नाही शेवटी. आता ते सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेण्यासाठी गेले, मी जाते घरी.
हे बघा इकडे विश्वम ना जेव्हा जिजूंना भेटला तेव्हा खूप म्हणजे खूप खुश झाला आणि हे पण लगेच आईस्क्रीम घेऊन आले आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी इकडे बसून मस्त आईस्क्रीम खाल्ली.
हा तुझं ते.
चला मस्त आईस्क्रीम वगैरे खाल्ली आम्ही आणि आता निघालोय घरी. तुम्ही केव्हा येणार ताई आता?
आता बघू दिवाळीला भाऊबीज.
बापरे खूप टाइम आहे तेव्हा. jiju केव्हा येणार तुम्ही घरी?
वाकडं पकडलंय कांचू.
गणपतीला या.
हो, गणपतीला येऊ.
बघा आता तुम्ही इथे व्हिडिओ मध्ये बोलतायत गणपतीला येणार, हा प्रूफ आहे, नाही आले तर
येऊ येऊ.
या नक्की. चला
एवढं खेळून जा. अजून काही बाकी जाऊन दे प्रणय, एवढं खेळून जा.
चल. त्यांना मुलांना घरी जायची इच्छा नाही होते, इथे खेळायचंय, इथे राहायचंय मस्त. हा घरी नाही जायचंय.
डायरेक्ट बंदूक बिंदूक घेऊन.
हा ना, चला बाय.
बाय बाय.
चला तर आता ना 7:30 वाजले आणि आम्ही घरी येऊन पोहोचलोय. तर नाही का आता विचार आहे मस्त गरम गरम कढी खिचडी बनवू, सगळ्यांनाच आवडते. कारण आता थकून गेल्यासारखं वाटतोय दिवसभर, तर एकदम मस्त एन्जॉय केलं. जाताना पण एकदम मस्त गेलो आम्ही, पण आता दिवस पूर्ण असा गेलाय ना तर थकल्यासारखं वाटतंय, म्हणून शॉर्टकट एकदम मस्त कढी खिचडी बनवते, सगळ्यांना आवडते, पोट भरून मन भरून सगळ्यांचं खाऊन होईल. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला तुम्ही कॉमेंट करून नक्की नक्कीच सांगा. आणि चला भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.